चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अरे बाबा,
आला का? कुठं बोंबलत हिंडत होता? हा,
अगं मी बोंबलत नव्हतो हिंडत, आता मी गावात प्रतिष्ठित माणूस आहे.
अगं बाया प्रतिष्ठित, कुत्र वळखत नाही तुम्हाला.
ऐ जानी, वो क्या है ना, आज तक आपने सब्जी की गड्डी देखी होगी लेकिन चड्डी के अंदर की हड्डी नहीं देखी होगी.
नालायका, तुझ्या त्या गड्डीला लाव की काडी.
चॉकलेटचे आमिष दाखवून शाळकरी मुलीवर बलात्कार. यायला हे असले तर ना भर चौकात फासाव दिली पाहिजेत हरामखोर कुठली. अ, आबा आबा, अरे इकडे ये, तुझी बातमी आली पेपरात.
काय रे? माझी बातमी आली?
हा. ये की पक्की हो.
आईला काय आली पेपरात, काय का माझी बातमी?
मी उद्या रक्षाबंधनला जाणार.
रक्षाबंधनला?
हा.
अगं सोना, माझं एक ऐकते का तू?
काय मला ऐकायचं नाही, मला रक्षाबंधनला भावाला राखी बांधाय जायचंय.
पण म्हणतात ना, प्रेमात आणि युद्धात सगळं काय माफ असतं, अशी गोष्ट आहे. काय आहे ती बरं आहे आहे ना. अयो,
ला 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 ला.
बस बस.
हा बस. नाही, मला मला माहिती होतं, मला माहिती होतं तू हेच करणार आहेस.
उठ उठ.
तुझी ती जुनी सवय आहे ना. असू दे, नको लावू हात.
डुंगणावर बस.
आता परत काढू नको.
नाही काढत आता, बस.
बसू का?
नाही बाबा बस.
माझं आता असं म्हणणं होतं की सोनाराकडे जावं चांदीची राखी आणावी.
वा, चांदीची. तुझा भाऊ लय गुणाचा इमल पंटर. इमल खाऊन इकडं पाचा थुक, तिकडं पाचा पाचा थुक, आणि त्याच्यासाठी चांदीची राखी होय.
ओ तुम्ही शांत बसा, माझ्या भावाला काय बोलायचं ना, माझा भाऊ चांगला आहे, तुमची लाईन खानदान नासकी आहे.
ए बाय, खानदान काढू नको नाही.
बोंबला तिच्या मायला, मला गावात इज्जतच नाही. काय बोललं की सनकुने वाजवतात.
सपना बेटा, काय, खुश आहेस ना तू आज?
हो आबा, मी खूप खुश आहे.
वा.
तुम्ही माझा आणि भैया साहेबांचा प्रेम स्वीकार केलं, अजून काय हवंय मला?
अरे का स्वीकार करणार नाही? चांगल्या गोष्टीचं मग तुझ्या खुशीमध्ये माझी खुशी आहे.
मी काय म्हणतो मोनाताई, मला अशी काहीतरी आयडिया द्या, असं काहीतरी प्लॅन द्या का माझी बायको उद्या तिच्या भावाला राखी बांधायला गेलीच नाही पाहिजे.
मी थांबत नसते, मी जाणार, मी जाणार म्हणजे जाणार.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.